त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. टाळ्यांनी पुन्हा एकदा टाळ्या वाजवून ही निवड एकमतानं झाली असं जाहीर या ठिकाणी करतो.
बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर पालखीचा संयुक्त महाराष्ट्र महाराष्ट्र एकीकरण समितीचा.
D R P D R P.
Belgaum, Karwar, Nipani, Bidar पालखीचा संयुक्त महाराष्ट्र. बेळगाव, कारवार, निपाणी, बिदर पालखीचा संयुक्त महाराष्ट्र. महाराष्ट्र एकीकरण समितीचा, महाराष्ट्र एकीकरण समितीचा.
आज अ, पुनर् कार्यकारिणीची पुनर्रचना झाल्यानंतर अ, कार्याध्यक्षा निवडीसाठी म्हणून आजची बैठक बोलवण्यात आली आणि कार्यकर्त्यांच्या विचारातून अ, एकमतानं या ठिकाणी माझी निवड करण्यात आली. या आजपर्यंत समितीच्या कार्याशी एकनिष्ठ राहिल्याचं ते फळ आहे असं मी समजतो आणि यापुढे देखील समितीच्या कार्यात एक पाऊल पुढे राहून मी काम करीन, इतकंच या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासन देतो.